हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी स्वाती, Swati's Corner Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना कांद्याची पात बनवणार आहोत. खूप सोपी अशी रेसिपी आहे आणि झटपट होणारी रेसिपी आहे आणि सगळ्यांनाच आवडते कांद्याची पात. भातासोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, पोळीसोबतसुद्धा बरेच लोक खातात. तर छान अशी स्वच्छ मी कांद्याची पात घेतले, निवडून घेतलेली, अशी छान बारीक कापून घ्यायची आहे. या पद्धतीने मी बारीक कापून घेतलेली आहे. आता आपण आहे ना पातेल्यात टाकून स्वच्छ धुवून घेणार आहोत. 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण आहे ना स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण आहे ना फोडणीची तयारी करून घेऊया. ते आवडीनुसार तेल टाका, हिंग टाकून घ्या, मोहरी टाकून घेतली आणि अर्धा चमचा आपण आहे ना हळद टाकून घेतली. त्याच्यात कांद्याची पात स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे, ती टाकून घेणार आहोत. आणि थोडी नितळून घ्यायची कांद्याची पात स्वच्छ, पाणी राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण परतून घेणार आहोत. मसाला लागेपर्यंत परतून घेणार आहोत आपण. आता आपण आहे ना चवीनुसार मीठ टाकून घेत आहोत, परत परतून घेणार आहोत छान, बघू शकता. आणि भाजी किती होती, केवढीशी झाली, खूप लवकर कमी होते, पाणी भरपूर असतं तिच्यात, पाणी टाकण्याची आवश्यकता नसते. आता आपण आहे ना अर्धा तासासाठी ना चण्याची हरभऱ्याची डाळ भिजू घातलेली होती, ती सुद्धा मी टाकून देते, परत परतून घेत आहे. आणि आता आपण आहे ना झाकण ठेवून घेणार आहोत. आणि आता आपण इकडे फोडणीची तयारी करूया. आपल्या आवडीनुसार तिखट ज्यानुसार लागतं त्यानुसार मी 4-5 मिरच्या घेतल्या, ओला लसूण घेतला, भाजलेले शेंगदाणे घेतले आणि मिक्सरला लावून छान वाटून घेणार आहे. आता बघूया चला भाजी किती शिजली. अर्ध्यावरती आपली भाजी शिजून झालेली बघू शकता. चण्याची डाळसुद्धा शिजून झालेली आहे. परत एकदा परतून घेतलेले आणि ते जे वाटण केलं होतं ना शेंगदाण्याचं, हिरव्या मिरचीचं, ते आपण व्यवस्थित त्याच्यात टाकून घेणार आहोत. खूप चविष्ट अशी ही रेसिपी आहे, बघू शकता. आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेले. मिक्सरचं भांडं धुवून घ्यायचं आहे, ते पाणी आपण थोडं टाकून घेणार आहोत. आपल्याला 5 ते 7 मिनिटासाठी परत आपण शिजून घेणार आहोत. खूप छान अशी भाजी चवीला खूप अप्रतिम होते, तुम्ही करून बघा एकदा. सुकी भाजी होते ही. जर माझ्या रेसिपी Swati's Corner Marathi या चॅनलवरच्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. ज्या ताई नवीन असतील त्यांनी नक्कीच सबस्क्राईब करा आणि चॅनलला सपोर्ट करा. Thank you.